गरमागरम भाकरी तांदळाची, परत चपाती आणि ही भाजी एक नंबर खायला लागते. सोबत काय नसलं तरी चालेल, पण ही भाजी आणि भाकरी.
होय, गरमागरम शेगळाची भाजी तयार. कशी झाली आहे बघा, सुट्टी फलफलीत अशी अशी मस्त सुटसुटीत अशी भाजी झाली आहे.
आई व शेगळाची भाजी आणली आहे.
आणलीस?
होय.
मस्तच आहे भाजी.
मी तुला साफ करून देतो, भाजी बनव आणि मग पटकन तांदळाची भाकरी.
बनवते, हे बघ झालाय कांदा बिंदा कापून झालाय.
होय. चालेल.
बनवते पटकन गरम गरम कशी तांदळाची भाकरी आणि ही भाजी चांगली लागते.
होय.
साफ करूया पटकन.
चालेल.
झाडलीस आहेस काय ती? झाडून घेतलीस? ही बघ अशी घ्यायची. पहिल्या प्रथम ना ही भाजी आणली ना की अशी मुठीत धरायची भाजी. हा, अशी मुठीत धरायची आणि चांगली अशी झाडायची, ताजी असतानाच, म्हणजे ह्याची पिकलेली पानं वगैरे असतात ना ती मग जातात.
हां.
ही बघ अशी झाडायची हा चांगली, प्रत्येक वेळेला आणताना अशी झाडून घ्यायची मस्त, म्हणजे काय कोळी वगैरे काय घरटे वगैरे असतात ना ते पडतात मग, म्हणून रानात असते ना, म्हणून अशी झाडून घ्यायची मस्त खलखल.
हम्म. चालेल.
हे बघ या फुलांची पण भाजी चांगली होते हा, देते तुला एक दिवस करून मी.
चालेल.
हा चांगली लागते गरम गरम खायला. आता आधी शेगळाची करते गरम. नमस्कार, आज मी तुम्हाला शेवग्याच्या पानांची भाजी करून दाखवणार आहे.
नमस्कार.
म्हणजे आमच्या भाषेत म्हण-, म्हटलात ना तर शेवग्याच्या पानांची भाजी. ही भाजी इतकी चविष्ट आणि रुचकर होते ना, मी तुम्हाला बघा डांब्याची म्हणजे शेंगांची पण भाजी करून दाखवलेली आहे, दोन तीन प्रकारची अगदी करून दाखवलेली आहे, ती तुम्ही नक्की बघा हा. पण आज मी तुम्हाला ही चविष्ट दोन तीनच साहित्यात ही भाजी अगदी रुचकर आणि चविष्ट होते ना, अशी मी कोकणी पद्धतीने तुम्हाला मी आज शेवग्याच्या पानांची भाजी करून दाखवते. गरमागरम भाकरी आणि चपाती पण छान लागते ना अभि.
होय.
तुम्हाला साफ पण करून दाखवते. असे घ्यायचं, हे बघा अशी ओढायची आणि अशी धरायचा, हे देठ येतात आपणच, हे बघा असे वडायची पानं आणि परत अशी घ्यायची, म्हणजे पानं येतात. अशी अशी ओढत गेलात ना की मग कसं लय त्रास पडतो मग नंतर हे करायला, म्हणून अशी एकदाच करून घ्यायची. हे बघा सगळे देठ अजिबात ठेवायचे नाही भाजीत. हे बघा असे काढून टाकायचे देठ. अशी सगळी भाजी मी साफ करून घेते. कोवलीच भाजी चांगली लागते काय हवे, हां घेऊ नका तशी भाजी, हा एकदम काळकाळी पानं असतात ना तशी घेऊ नका.
चांगली लागते. जास्त जून मोठ्या पानांची घेऊ नका.
भाजी मी सगळी ही साफ करून घेतली आहे, ही बघा. आणि भाजी आपल्याला ही चांगली दोन वेळा अशी धुवून घ्यायची आहे.
चिरल्यावर धुवू नका, पानं साफ केलात ना की मग धुवायची.
हा आधी हा आधी धुवून घ्यायची.
अशी चाळणीत काढून ठेवायची, सुटी सुटी करून. हे बघा, हे सगळं पाणी नितळतं. मग अशी पिळून घ्यायची. धुतल्यावर कशी अशी नितळली ना भाजी चांगली जरा थोड्या वेळात की मग आपलं आपण ही भाजी ना जरा अशी कापून घ्यायची. बघा, अशी एका मुठीत धरायची आणि अशी मध्ये कापायची आणि अशा एका मुठीत धरायची बघा परत आणि कापायची, हलकीशी कापायची.
म्हणजे एकदम बारीक नाही चिरायची, थोडी जाड जाड जाड, म्हणजे एका पानाचे ना एक दोन ते तीन तुकडे झाले पाहिजे अशी चिरायची.
हां हां अशी. नाहीतर हे बघा काय काय पानं अशी अक्कीच राहतात. हे बघा, अशी हलकीशी आपण कापून घ्यायची जरा. इथे मी शेगळाची भाजी धुवून चिरून घेतली आहे बघा. आणि त्यासाठी आपल्याला भाजी करण्यासाठी हे मी तीन इथे कांदे घेतलेले आहेत, असे बारीक कापून घेतलाय कांदा. तीन मिरच्या घेतल्यात आहेत कापून. अशा जशा आपल्याला तिखटपणा जसा पाहिजे अशी ना तशी आपण मिरची कापून घ्यायची. मुलं जर असतील ना तर थोडी जरा अशी जाड जाड कापायची, म्हणजे का ती भाजी कशी हिरवी दिसत नाही ना मिर हां असं थोडीशी हळद टाकायची चिमूटभर आपल्याला, आणि खोवलेलं हे ओलं खोबरं, तेल, मीठ एवढंच साहित्य आहे बघा.
मिरची दिसत नाही त्यात. हा,
आता आपण भाजी फोडणीला देऊया. कढई ठेवली आहे तापत बघा, आणि आता आपल्याला ह्याच्यात तेल ओतायचं आहे. कांद्यापुरतंच आपल्याला तेल ओतायचं आहे, हा, जास्त तेल ओतायचं नाही, म्हणजे कसं मग तेलकट होतात पालेभाज्या, कसं तेल कमीच टाकायचं. तेल तापलं की आता आपल्याला ह्याच्यात ही मिरची टाकायची आहे. की आता आपल्याला ह्याच्यात कांदा टाकायचा आहे आणि कांदा आपल्याला असा नरम करून घ्यायचा चांगला. हा, कांदा बघा नरम झालाय. आता आपल्याला ह्याच्यात ना थोडीशी हळद टाकायची आहे, म्हणजे कलर चांगला दिसतो. काय हवे हा, आता आपल्याला ह्याच्यात ना भाजी टाकायची आहे.
रंग सुंदर येतो भाजीला.
गॅस आपल्याला कमीच करायचा आहे. हा, भाजी ही अशी परतून घ्यायची कांद्यात सगळी. आणि आता आपल्याला ह्याच्यात चवीपुरतं मीठ टाकायचं.
आणि परत एकदा ही भाजी अशी परतून घ्यायची. या भाजीला कसं पाणी वगैरे सुटत नाही हा.
इतर पाल्याच्या भाज्यांना कसं पाणी सुटतं,
हा, पाल्याची भाजी असेल, मुळ्याची भाजी असेल, त्याला कसं पाणी सुटतं झाकण ठेवल्यावर. चांगली अशी मीठ टाकून परतून घ्यायची आणि झाकण ठेवायचं आहे. आणि भाजी आपल्याला शिजवून घ्यायची. गॅस कमीच करायचा आहे पूर्ण. हे बघा भाजी दोन मिनिटं झालीच आहे. हे बघा झाकण ठेवून पण कसं पाणी सुटत नाही. आणि आता आपल्याला ह्याच्यात ना ओलं खोबरं टाकायचं आहे. खोवलेलं ओलं खोबरं टाका हा, मस्त अशी भाजी होते बघा.
खूप चविष्ट लागते.
हा दिसते पण बघा भारी काय हवे.
होय,
आणि परत आपल्याला ही भाजी अशी परतून घ्यायची. सगळं खोबरं वगैरे असं लागायला पाहिजे भाजीला. घ्यायची करपवली वगैरे नाही आहे बघा,
अजिबात नाही.
अजिबात नाही. म्हणून आपल्याला गॅस कमी करूनच ही भाजी वाफेवर अशी शिजवून घ्यायची हा. आणि परत एकदा आपल्याला खोबरं टाकल्यावर ना परत एकदा आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि भाजी चांगली वाफ लावायची आहे भाजीला. गरमागरम शेगळाची भाजी तयार. कशी झाली आहे बघा, सुट्टी फलफलीत अशी अशी मस्त सुटसुटीत अशी भाजी झाली आहे. शेगळाची भाजी तयार आहे. आता गरमागरम एक तांदळाची भाकरी टाकते आणि अवीला खायला देते. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि अशीच्या अशी ही शेगळाची भाजी करून बघा तुम्ही, तुम्हाला आवडेलच.